बोईसरमध्ये दिवसाढवळ्या दरोड्याचा प्रयत्न, गोळीबारानं खळबळ. बोईसर शहरातील गणेशनगर परिसरामध्ये आज दुपारी भर दिवसा गोळीबाराची घटना घडली असून त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेशनगर येथील चतुर्भुज ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानावरती अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. या दरम्यान चोरट्यांनी 2 राऊंड फायरिंग केलेत. सुदैवाने ज्वेलर्सचे मालक गोळीबारामध्ये बचावले असून मोठी दुर्घटना टळली आहे. फायरिंग केल्यानंतर चोरटे घटनास्थळी गावठी कट्टा सोडून पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिसराला वेढा घालून त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळावरून कट्टा जप्त केला आहे. तर घटनेनंतर पालघरचे पोलीस अधीक्षक यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हेगारांचा मागोवा घेण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. सदर फरार आरोपींचा शोध सध्या सुरू असून पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासणीला सुरुवात केली आहे. या घटनेमुळे बोईसर शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
गणेशनगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज 11 वाजून 30 मिनिटाच्या आसपास दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB team, LCB तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल.